अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे Yashwant Prasad news.
Yashwant हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो. बोला पुंडलीक वरदा हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर. सज्जन हो, आज दोन सप्टेंबर. आजच्यासाठी सद्गुरु यशवंत बाबा यांचे सुवचन म्हणजे अजान आम्ही तुझी लेकरे, तू सर्वांचा पिता. भक्तांच्यावर हर प्रयत्नाने संस्कार करावेत म्हणून सतत या संस्काराचा मारा मारा करणारे महाराज एखाद्या प्रार्थनेतून ते थेट तुकारामांच्या अभंगापर्यंत, शंकरांच्या पासून ते थेट ज्ञानेश्वरांच्या पर्यंत भक्ताला जे हवे असेल ते देत होते. उद्देश हाच की भक्तांच्या मध्ये आमूलाग्र बदल व्हावा. श्री महाराजांनी एवढे वाङ्मय कधी वाचले होते असा प्रश्न कधी कधी पडतो. मात्र ज्ञान निर्मितीचे केंद्र श्री महाराज होते यात संशय नाही. अशाच वाक्यावर पाच मिनिटाची अनेक प्रवचने ऐकण्यासाठी Yashwant Prasad चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. म्हणजे आपल्याकडे प्रस्तुत प्रवचने पोहोच होतील. कारण त्यांनी ग्रंथ वाचलेला आम्ही तर पाहिलेला नाही. स्वतः श्री महाराज एक ग्रंथ होते यात संशय नाही. त्यांचे जीवन ग्रंथमय झालेले असल्या कारणाने त्यांच्या ज्ञान खचाखच भरलेले असणारच. असो, प्रस्तुत प्रवचनासाठी जी ओळ घेतलेली आहे ती एक शालेय प्रार्थनेतील ओळ आहे. अजान आम्ही तुझी लेकरे, तू सर्वांचा पिता, नेमाने तुझ नमितो आता तुझ्या गुणांच्या कथा. शब्द साधे आहेत पण भाव केवढा आहे. देवा, मी तुझ्या अज्ञान लेकरू आहे, तू सर्वांचा पिता आहेस, तसा तू माझाही पिताच आहेस. मी तुझ्या ऋणातून उतराई होऊ शकत नाही. मात्र रोज तुला नमस्कार करू शकतो. तुझे गुण अवर्णनीय आहेत. तशा ईश्वरांच्या गुणाच्या कथाही अवर्णनीय आहेत. म्हणून महाराज पुढे म्हणतात, देवाला प्रार्थना करताना म्हणावे, नमो नमो देवराया, नमो नमो ज्ञानसिंधो. ही सारी सृष्टी तू निर्माण केलेली आहेस. तुझीच शेती, तुझेच डोंगर, तुझी गुरे वासरे, हे सारे तुझेच आहेत. बागेतील फुले, झाडावरची फळे, आकाशात उडणारी पाखरे, तू कितीतरी स्थलचर सृष्टी निर्माण केली आहेस. ब्रह्मदेव सृष्टी निर्माण करायला बसला त्यावेळेला प्रथम स्थलचर म्हणजे जमीन, डोंगर, दर्या दर्या झाडे हे त्यांनी निर्माण केले. मग पाणी निर्माण केले होते, त्यामध्ये जलचर प्राणी निर्माण केले. मग कृमिकुटक कीटक निर्माण केले. स्थलचर, जलचर, उभयचर असे प्राणी निर्माण केले. वाघासारखे हिंस्त्र पशु तुझेच, गरीब गाय सुद्धा तूच निर्माण केलीस. किती बहुविधता आहे. हे करून तुला समाधान मिळाले नाही म्हणून आता हा कारखाना बंद करावा असा विचार तुझ्या डोक्यामध्ये आला. आता काहीतरी एकच निर्माण करूया म्हणून त्याने मनुष्याकृती बाहुली निर्माण केली. इतरांना देऊन राहिलेली भरपूर बुद्धी त्याला दिली, शिवाय वाचा दिली. मग मात्र ब्रह्मदेवाचे समाधान झाले. हा मला शोधून काढू शकतो याचा आनंद भगवंताला झाला. त्याच सृष्टी निर्माण कार्यातील विविध निर्मितीचे वर्णन या कवितेमध्ये केलेले आहे. तुझीच नावे तुला अनेक रे, तुझ्या गुणांच्या कथा. मला कोणी हरी म्हणेल, कोणी हर म्हणेल, पण मला ओ देणारा तो एकच आहे. विष्णू सहस्त्रनाम, शिव सहस्त्रनाम, देवी सहस्त्रनाम अशी हजारो नामे तुला आहेत. कोणत्याही नावाने हाक मारा, तो तू ओ देतोच. उदाहरणार्थ घरामध्ये प्रकाश नावाची एक व्यक्ती असते. आई वडील त्याला प्रकाश नावाने हाक मारतील, भाऊ दादा म्हणेल, वहिनी भाऊजी म्हणेल, बाचा मामा म्हणेल, पत्नी आहो म्हणेल. मात्र उत्तर देणारा प्रकाश एकच असतो. तसा भगवंत एक आहे, त्याला नावे अनेक आहेत. मात्र कोण यल्लम्मा, कोण जगदंबा, कोण तुळजा भवानी म्हणेल, कोण लक्ष्मी आई म्हणेल, कोण मरी आई म्हणेल, मात्र यातील देवी अंश एकच असतो. थोडक्यात काय तर नाम हे साधन महत्वाचे आहे. आकाशातून पडलेले पाणी जसे सरते शेवटी सागराला जाऊन मिळते, तसा कोणत्याही देवाला केलेला नमस्कार शेवटी श्री भगवान विष्णूंना प्राप्त होतो. अशा अर्थाचा एक संस्कृत श्लोक आहे. कोणी राम म्हणा, कोणी कृष्ण म्हणा, ही वेळ न येते पुन्हा पुन्हा. राम, रहीम, गजानन महाराज, यशवंत बाबा हे सारे एकच आहेत. हा देह नसतो हे तत्व असते. तो सर्वावर आपल्या मायेची पखरण करीत असतो. श्री महाराजांनी ही प्रार्थना उद्घृत करण्याचे कारण म्हणजे या प्रार्थनेच्या शेवटी म्हटलेले आहे, खूप शिकावे, काम करावे, प्रेम धरावे मनी, हौस एवढी पुरवी देवा हीच एक मागणी.
महाराजांना जी गोष्ट अपेक्षित आहे ती गोष्ट आपण करावी अशी महाराजांची अपेक्षा आहे. जे जे भेटे भूत ते ते मानिजे भगवंत. हा भक्तियोग साध्य करण्यासाठी क्षणाक्षणाने ज्ञानकण वेचावेत व आपल्या ज्ञानाचा साठा मधमाशांच्या पोळ्यासारखा गच्च भरून टाकावा. चराचरामध्ये भगवंत आहे, प्रत्येकाशी प्रेमाने व्यवहार करावेत. आपल्याला भगवंतानी दिलेले हात सतत कामामध्ये राबते हवे. ही माझी हौस आहे असे म्हणावे म्हणजे त्यामध्ये प्रेम येते. भक्तीमध्ये प्रेम नसेल तर त्याला शून्य किंमत आहे, मग ते एरंडाचे गुऱ्हाळ होते. त्यात ना रस ना चोथा. म्हणून त्या भगवंताची प्रार्थना अशी करावी, प्रेमाने व्यवहार सतत काम कामात राम. चराचरामध्ये भगवंत बघणे, मुखामध्ये तुझे नाम, सतत ज्ञान वेचण्याची आवड, या गोष्टीची पूर्तता करा, हीच मागणी असावी. यशवंत हो जयवंत हो यशवंत हो जयवंत हो यशवंत हो जयवंत हो. बोला पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर.